की ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये माझं कुठेही दोन नंबर धंदे नाहीत. जे काय दोन नंबर धंदे आहेत, ते सगळे अवैध धंदे बंद करा. मग व्हिडिओ गेमवाल्यांनी म्हणावं का दोन नंबर धंदे बंद करा? मटकावाल्यांनी म्हणावं का मटका बंद करा? ज्या लोकांचे स्वतःचे व्हिडिओ गेम असतील त्या लोकांनी निवेदन देणं हे योग्य आहे का? आणि माझा कुठे धंदा मिळाला तर मी सगळं सोडून राजकीय संन्यास घेतो.
मध्यंतरी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय पवार आणि माजी जिल्हा प्रमुख आणि विद्यमान सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली अवैध धंद्यांच्या विरोधात कारवाई संदर्भात मागणी करणारे एक निवेदन शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुखांना देण्यात आलं होतं. पण शहर प्रमुख या नात्यानं आपला त्यात सहभाग दिसला नव्हता. आपला अवैध धंद्यांना पाठबळ आहे का आपलं?
कोल्हापूरवासियांना व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व सन्मान्य नागरिक, माता, बंधू, भगिनींना मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो आणि खात्रीशीर की ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये माझं कुठेही दोन नंबर धंदे नाहीत. कसल्याही चौकशीला मी तयार आहे. माझं तर ठाम म्हणणं आहे की हे सगळं बंद पडलं पाहिजे. जे काय दोन नंबर धंदे आहेत, ते सगळे अवैध धंदे बंद करा. पण मी सांगण्यानं बंद होणार आहे काय? तर नाही. पोलीस प्रशासनाला सगळं माहीत असतं की कुठं कोणाचा क्लब सुरू आहे, कुठं मटका अड्डा आहे, कुठं अन्य काहीतरी आहे. पण जी लोक शिष्टमंडळ, ज्या शिष्टमंडळामध्ये एखाद्या कोणाचा जर दोन नंबर धंदा असेल, त्याला दोन नंबर धंदा म्हणा किंवा नाही म्हणा, क्लब म्हणा, व्हिडिओ गेम म्हणा, पण त्या दोन नंबरी आलंच, भले ती शासन मान्य असू दे, त्यात भेसळी आलीच, त्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन हा दोन नंबर धंदेवाला म्हणूनच असतो. मग व्हिडिओ गेमवाल्यांनी म्हणावं का दोन नंबर धंदे बंद करा? मटकावाल्यांनी म्हणावं का मटका बंद करा? ज्या लोकांचे स्वतःचे व्हिडिओ गेम असतील त्या लोकांनी निवेदन देणं हे योग्य आहे का?
म्हणजे तुमचा अप्रत्यक्ष रोग असा आहे की संजय पवार यांचे व्हिडिओ गेम
मी नावच कोणाचं घेतलं नाही, पण ही सत्यता आहे.
तसंच संकेत देताय.
तुम्ही त्यांना विचारावा. आणि माझा कुठे धंदा मिळाला तर मी सगळं सोडून राजकीय संन्यास घेतो.